प्रत्येक महिलांनी स्वतःच्या आतली स्त्री जागी करून प्रत्येक फील्डमधली आपली एक नवीन ओळख निर्माण केली पाहिजे. आणि मेन म्हणजे आपण कॅबिनेट क्वालिटी चांगली दिली सुरुवातीला.
कोणताही व्यवसाय असला तरी कष्ट करणं हे ते म्हणतात ना की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसंच निरंजन दादांच्या मागे श्वेता दिदींचा हात आहे.
कष्ट भरपूर आहेत.
असं मित्रांनो, आपल्या पुढं हा 2 बाय 2 टॉपचा सेटअप आहे, याचं प्राइसिंग पण बघून घेऊया आपण. नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओवरती. आणि आज आपण आलेलो आहोत DS cabinet आणि साऊंड सेटअप यांच्या गोडाऊनला व्हिजिट करण्यासाठी. तर आपल्याबरोबर आहेत सौभाग्यवती श्वेता निरंजन अवघाळे, DS कॅबिनेटच्या ओनर आहेत त्या. तर त्यांच्याशी आपण मित्रांनो थोड्याफार साऊंड क्षेत्राबद्दल, साऊंड व्यवसायाबद्दल थोड्या गप्पा मारणार आहोत. तर लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दिदींचं सर्वात प्रथम सहर्ष असं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, की त्यांनी आपल्याला त्यांचा वेळ दिला.
धन्यवाद.
तर आपल्या ह्या कंपनीची सुरुवात DS कॅबिनेटची ही कशी झाली होती नक्की?
सुरुवात आपण 2019ला केली. सुरुवातीला आपलं छोटं गोडाऊन होतं पलीकडचं ते. त्याच्यानंतर मग हळूहळू रिस्पॉन्स चांगला मिळाला लोकांचा. आणि मेन म्हणजे आपण कॅबिनेट क्वालिटी चांगली दिली, त्यामुळं कमी वेळात आपण लोकांपर्यंत जास्त पोहोचलो. त्याच्यामुळं मग हळूहळू वाढत गेलं.
तर कोणतंही काम करताना अडथळे येत असतात. आपण इथंही काम करत असताना काहीतरी अडथळे आले असतील, तर नक्की कोणते अडथळे आले होते, काय नक्की कसं फेस केलं तुम्ही त्याला?
फेस केलं म्हणजे पहिली गोष्ट आम्ही एकमेकांना सगळं विचारून व्यवस्थित कोऑर्डिनेट करूनच सगळं करत असतो. त्याच्यामुळे कुठलाही संकट, कुठलाही अडथळा आला तरी आम्ही दोघं एकमेकांशी बोलून चर्चा करून त्याचं निवारण लगेच करत असतो. आणि अडथळा तसा वर्कलोड असायचा भरपूर. मेन म्हणजे निरंजन दादांनी पण रात्र रात्र काम केलेलं आहे सुरुवातीला.
काम केलं. कोणताही व्यवसाय असला तरी कष्ट करणं हे गरजेचं आहे.
कष्ट भरपूर आहेत.
आणि थोड्याच कालावधीमध्ये मित्रांनो नाव DS कॅबिनेटचं हे महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात पोहोचले. आणि ते म्हणतात ना की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसंच निरंजन दादांच्या मागे श्वेता दिदींचा हात आहे असं मी बिनधास्त म्हणेल. तर ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमर, नवीन कस्टमर, आता कसं आहे साऊंड व्यवसायामध्ये नवीन तरुण वर्ग जास्त येतो, तर इथं ज्यावेळेस आलं तर यावेळेस कोटेशन. तर मित्रांनो एक विषय असतो भरपूर जणांचे दिदींना पण कॉल येतात, पर्सनली आम्हाला भरपूर कॉल येतात की आम्हाला ह्या या सेटअप बनवायचा, ह्याचं कोटेशन पाहिजे, इन्स्टावरती मेसेज येतात.
हम्म.
तर मित्रांनो पर्सनली तसं न करता तुम्ही डायरेक्टली गोडाऊनला व्हिजिट करा. गोडाऊनचं संपूर्ण डिटेल जे आहे, जे कॉन्टॅक्ट आहे, जे लोकेशन इथलं आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या देईल. तर तुम्ही इथं येऊन एकदा व्हिजिट करा. आपल्याला कुठलं मटेरियल बाबा आपल्या साऊंड सिस्टीममध्ये लोड करायचे, मशिनरीज कोणत्या वापरणार आहे.
हम्म.
तर एखादं समजा आता 2 बाय 2 टॉपसाठी एखादं कस्टमर येत असेल तर त्याच्यासाठी बाबा काय बेसिकली कोटेशन बाबा देऊ शकतो आपण, बाबा या या ह्याच्यात तुम्ही सफिशियंट चालू करू शकता. भरपूर जणांना चालू करायचं असतं नाही का, तर त्याच्यासाठी.
हम्म. आता 2 बाय 2 टॉप 18 इंचचं कोटेशन आपल्याकडे 5.5-6 लाखापासून सुरुवात होते. मग ते आता डिपेंड्स बजेटवरती. 2-3 प्रकारचं आपल्याकडे बजेट आहे.
बरोबर आहे.
एक 8 लाख आहे, 7 लाख आहे आणि जर चांगलंच करायचंय त्यातून अजून कॉम्पिटिशन लेवलचं तर ते एक साधारण 11-12 लाखापर्यंत बजेट जातं.
म्हणजे तुम्ही त्याच्यात मटेरियल कुठलं यूज करणार आहे त्याच्यावर.
मटेरियल त्याच्यात आता आपण गँगस्टरची डीलरशिप घेतली आणि आता सध्या गँगस्टरचे प्रॉडक्ट सगळ्यात भारी आहेत, त्यामुळे आपण आता ॲम्प्लिफायर्स गँगस्टरचेच वापरतोय. मेन म्हणजे गँगस्टरची सर्व्हिस चांगली आहे आणि त्याला 2 वर्ष वॉरंटी आहे.
चांगले.
त्यामुळं काही प्रॉब्लेम आला ना तरी आपल्याला वॉरंटी असते, त्याच्यामुळं कस्टमरला पण बरं असतं ते की वॉरंटी मटेरियल असतं.
बरोबर.
मेन म्हणजे आपण वॉरंटी मटेरियल प्रोव्हाइड करतो. आणि HF, हे HF आहेत, हे न्यू HF आहेत, हे सगळं अपडेटेड आहे, जर्मन कंपनी त्याच्यामुळं लोकल असं नाही.
लोकल मटेरियल नाही. म्हणजे गँगस्टर ॲम्प्लिफायर बद्दल थोडक्यात म्हणजे मी पण थोडा अभ्यास केला होता. सांगायचं जर म्हणलं तर गँगस्टर ॲम्प्लिफायर हे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही वातावरणामध्ये मेंटेन होऊन चालणार आहे. सेटअप एकदम व्यवस्थित चालतो त्याच्यामध्ये. तर अजून एक दुसरा प्रश्न असतो, प्रश्न मी तुम्हाला विचारेल की एवढा सगळा मोठा हे करत असताना नक्की भरपूर अडथळे तर आलेच, त्याबद्दल काही वादच नाही, पण एवढं सगळं तुम्ही कसं काय मेंटेन करता? निरंजन दादा समजा बाहेर असले तर तुम्ही कसं ऍडजस्ट करता बाबा, एखादी पार्टी आली त्याचं कोटेशन असेल किंवा काय अदर गोष्टी
मेंटेन करणं सोपं आहे. आम्ही सगळ्यांना सगळ्यांची कामं वाटून दिलेली आहेत, त्यामुळे जो तो त्याचं त्याचं काम परफेक्टच करतो.
वाटून दिली. श्वेता दिदी या महाराष्ट्रातल्या पहिल्या साऊंड व्यावसायिक उद्योजिका आहेत आणि मराठी आहे. तर श्वेता दिदी या व्यवसायामध्ये नक्की येण्याचं कारण काय होतं किंवा ओढ कशी काय या व्यवसायाची लागली?
ओढ म्हणजे माझी ॲक्च्युली ही फील्डच नाही आहे. माझं शिक्षण सगळं कॉमर्स क्षेत्रात झालेलं आहे. नंतर लग्न झाल्यावरती सगळं साऊंडच अवतीभोवती होता, त्याच्यामुळे मग कारखाना टाकायचा ठरवल्यावर मग एकट्या माणसाला सगळं सांभाळताना येत नाही.
हा हा हा. नाही, बरोबर.
त्याच्यामुळं मग मी म्हणलं की ठीक आहे, आता मुलं मोठी झालीत, जरा आपण उतरलं पाहिजे, साथ दिली पाहिजे. मग मी वेगवेगळे सॉफ्टवेअर शिकून घेतले आणि आता आमच्या साऊंडचं कॅबिनेटचं डिझायनिंगचं काम मी बघते.
आणि आपली CNC router machine शिकले. म्हणजे हे सगळं मला शिकवलंय त्यांनी, निरंजन दादांनी.
म्हणजे फील्डमध्ये कुठंतरी स्त्रिया पण कमी नाही आहे असं जरी म्हणलं तरी काही टेन्शन नाही, कारण एवढा मोठा व्यवसाय एकट्याने हँडल करणं किंवा सांभाळणं हे शक्य होत नाही.
नाही.
तर ते मी तुम्हाला मागाशी म्हणलं जसं की एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तर हे उदाहरण आपल्या पुढे आहे. तर आणि अदर जे आहे भरपूर स्त्रिया पण बघत असतील हा व्हिडिओ किंवा काय, तर त्यांच्यासाठी एक मोटिवेशन म्हणून काय तुम्ही सांगाल की नाही का बाबा या फील्ड्सबद्दल?
एक स्त्री ही आदिशक्ती असते, त्यामुळं ती काही करू शकते. तसं प्रत्येक महिलांनी स्वतःच्या आतली स्त्री जागी करून प्रत्येक फील्डमधली आपली एक नवीन ओळख निर्माण केली पाहिजे. तसंच आपल्या साथीदाराला व्यवस्थित साथ दिली पाहिजे, प्रत्येक अडथळ्यावर मात केली पाहिजे, एवढंच सांगेल.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला जी चांगली मुलाखत दिली. नक्कीच जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी नक्कीच चांगलं मोटिवेशन असेल. मित्रांनो, आपल्या पुढं हा 2 बाय 2 टॉपचा सेटअप आहे. याचं प्राइसिंग पण बघून घेऊया आपण, कारण की भरपूर जणांच्या कमेंट येत होत्या की 2 बाय 2 टॉपसाठी बाबा नाही का बजेट किती पाहिजे. तर अथर्व दादा आहेत आपल्याबरोबर, तर अथर्व दादा याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन आपल्याला देतील.
हा 2 मिड 6 इंचचा टॉप आहे, 12 इंची मिड आहे, ह्याचं 6 HF आहे. तुम्ही काही टाकू शकता मटेरियल. आणि हा 18 इंची बेस आहे.
याचं प्राइसिंग जर म्हणायचं गेलं तर प्राइसिंग अंदाजे काय जातो बाबा?
ह्याचं एक जातं 5-6 लाखापर्यंत ह्याचं अख्खं बजेट जातं.
मित्रांनो, एक 5 ते 6 लाखाच्या बजेटमध्ये म्हणजे तुम्हाला हा सेटअप मिळून जाईल. फक्त याच्यामध्ये कसं आहे, एक बेसिक सेटअप, ॲडव्हान्स सेटअप किंवा हाय लेवल सेटअप, आतमध्ये तुम्ही मटेरियल कुठली लोड करता यावरती कॅबिनेटच्या जे आहेत त्या प्राइसिंग ठरवल्या जातात. तर पर्सनली तुम्ही गोडाऊनला व्हिजिट करा, संपूर्ण माहिती घ्या, आतमध्ये काय मटेरियल लोड होणार आहे, आपली मशिनरीज कुठली असणार आहेत, या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला DS cabinet कंपनीकडून इथं गोडाऊनला आल्यानंतर व्हिजिट केल्यानंतर मिळून जाईल. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.